या रावणानं महादेवाची भक्ती केली होती आणि आत्मलिंग सुद्धा महादेवानं काढून दिलं होतं रावणाला. एके दिवशी माय पूजा करू लागली, 16 सोमवाराचं उद्यापन करावं म्हणली आणि पूजा करावी, देवाची पूजा, महादेवाची पूजा. मग महादेवाची पूजा करीत असताना वाळूचं लिंगाची स्थापना केली होती. म्हणला माय महादेवाला तिथं आणतो ना, इतकी पावर आहे माझ्याजवळ. हो, रावण का सामान्य होता का काय? 9 गराच्या पायऱ्या केल्या होत्या आणि सगळ्याचा राजा झाला होता. रावण निघाला. सोन्याची लंका कोणी दिली रावणाला? महादेवानं दिली सोन्याची लंका. पहिली नव्हती लंका. स्वतःच्या शिराची तार केली, शिराची तार, आणि गायन केलं. 36 प्रकारची राग गायन केली रावणानं आणि भगवंताचा धावा करू लागला सारखा. देवाचा धावा केल्यानंतर शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, महादेव प्रकट झाले. माग म्हणले वरदान काय मागायचं? तर म्हणले देवा मला एकच वरदान द्या की तुमच्या आत्मलिंग मला द्या काढून. ठीक आहे म्हणले, काही हरकत नाही. भोळा बा महादेव, ज्यांनी देवाला नुसतं गार पाणी जरी घातलं, देवाला गार पाणी जास्त आवडतं, उष्णता असते भगवंताची. विष प्राशन केलं होतं ना, मग तेव्हापासून त्यांना गार पाणी लागत. गार पाणी टाकलं की आनंद वाटतो त्यांना, म्हणून गार वस्तू त्यांना लागत. चंदन गार, बिल्व गार, बेलाचं फळ गार, पाणी गार, गरम पाणी काहीच जमत नाही त्यांना. मग अशा प्रकारचं आत्मलिंग नेलं, हातामध्ये दिलं आणि घेऊन जाय म्हणले, माईची पूजा तिथं आत्मलिंगाची कर म्हणले. आणि तू जर घरी जर नेलं तर त्रैलोक्यामध्ये विजयी होशील आणि दुसरं या ठिकाणी तुला कोणी मारणारा नाही, कोणीच मारू शकत नाही म्हणले तो घरी जर नेलंस तर. पण अर्ध्या वाटात जर ठेवलं मग बिघडलं खातं तुझं, तुला मरण निश्चित. नाही नाही म्हणला, मी घरी कशा या ठिकाणी कोणा टेकणार नाही, जिथं टेकविलं तिथंच राहील म्हणला. मग हातामध्ये घेतलं आणि निघाला भगवंताचं नामस्मरण करीत रावण. का काय नामस्मरण केलं? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
विश्वेश्वरा शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
रत्नेश्वराय शिव रत्नेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
रत्नेश्वराय शिव रत्नेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
विघ्नेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
पार्वती पते शिव हर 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 महा पार्वती परमेश्वर भगवान की जय.
हर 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 महादेव. ईश्वर भगवान की जय.
देवाचं नामस्मरण करीत करीत रावण निघाला. निघाल्यानंतर इकडं देवाला आता अवघड वाटलं ना, 33 कोटी देव. ते म्हणले ह्यांनी जर हे जर नेलं आत्मलिंग तर आपलं अवघडच आहे रे बाबा. यांनी नवग्रहाच्या पायऱ्या केल्या, सगळं त्रयभुवन जिंकलंय आणि आता ह्याचं पारडं जड व्हायले रे बाबा. मग आता काय करावं? देव म्हणले आता ह्याला अडवाव कसं? अडवायचं काम कोणाकडे द्यावं? गणपती बाप्पा शिवाय होत नाही म्हणले हे का नाही का? गणपती बाप्पा म्हणला मला फायदा काय? सगळं फायद्याचं झालं नाही का? मला फायदा काय? मग ते म्हणले बाबा तुझी पूजा अगोदर होत जाईल म्हणले, तुम्ही जर हे काम जर केलं तर. कोणाचं काम कोणाला जमत नाही का? जमतंय. एके दिवशी एक महाराज होते आणि गाडीवर ड्रायव्हर होता. महाराजांना विचारलं, चल ना म्हणले कीर्तन ऐकायला. का कीर्तन ऐकायला चल ना. हा म्हणला काय महाराज तुम्ही तेच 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 सांगा तर, का असलं तर कीर्तन मी सांगल. ते म्हणले उद्या ठीक आहे, मी ड्रायव्हर तू महाराज, नाही का? आता ती पब्लिक पाहिली की तो अर्धा अर्धा हादारला, बापा बापा बापा. आणि त्याच्यातल्या त्याच्यात एक जणानं शंका शंका विचारली एक जणानं. म्हणलं महाराज एक आमची शंका आहे. म्हणले तो गाडीचा ड्रायव्हर सांगल, तो खानदानी होता ना, नाही का? म्हणजे या ठिकाणी कोणचं काम कोणाला जमत नाही. तुकाराम महाराज काय म्हणतात, असावे जातीचे येडे गाभाळ्याचे. <laughs> म्हणजे अनुभव लागतो, विद्या लागती, अभ्यास लागतो, कोणाचं काम कोणाला करता येत नाही. म्हणजे मग गणपती बाप्पा म्हणले बाबा आपण येऊ म्हणले, काही हरकत नाही, तुमचं काम करायला ना करायला काय झालं? हो आपल्याला जन्मच त्याच्याकरता त्याला काम करायचं, असं खातं वाटलेलं होतं गणपती बाप्पाकडे. आणि मग ठीक आहे म्हणले, गणपती बाप्पाचं ध्यान केलं आणि गणपती बाप्पा हजर झाले आणि म्हणले वचन. मग त्यावेळेला म्हणले की ज्या ज्या तुम्ही आमचं जर काम केलं की गणपती बाप्पाचं पूजन अगोदर करावं लागेल, लग्नाच्या मध्ये अगोदर गणपती काढावं लागेल. एकदा गणपती काढला की मग सगळं घर हे सगळं या ठिकाणी नियोजित लावावं लागतंय, पसारा नियोजित लावावं लागतंय, आहेर फिर अमुक तमुक का वडा घालावा लागतो नाही का? हो ते बोटोळ्याची खीर, बाप्पा बाप्पा, हे सगळं करावं लागतं लग्नाच्या टायमाला. मग एकदा गणपती काढला की कामाला नवजुन्याला सुरुवात होऊन जाते. मग गणपती बाप्पाला प्रार्थना केली, ओम गणानांतवा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पताना शृण्वन्नोतिभिः सीदसादनं प्रारंभे विनंती करो गणपते विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दारिद्र अवघे देशांतरा पाठवे. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवे. नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माथा सेंदुर पाजिरे वरी वरे दुर्वांकुरांचे तुरे. माझे चित्त हरे मनोरथ पुरे देखोन चिंता हरे. गोसावे सुत वासुदेव कबीरे त्या मोरयाला स्मरे. एकदंते मंगलमूर्ती मोरया गजानन महाराज की. मग त्यावेळेला त्या ठिकाणी गणपती बाप्पा म्हणला काहीच काळजी करू नका, एका मिनिटात का हो, इतकी तर पावर आहे म्हणले आपल्या. निघाले गणपती बाप्पा, चार दोन गाई वास्त्र तयार केली डुप्लिकेट, हातात काठी घेतली, खांद्यावर कांबळ टाकले आणि रावणाला लघुशंका लागली. बापा बापा, रावणाची लघुशंका म्हणले विचारायचंच काम नाही का. ते म्हणले कुठं चालले? म्हणले मी चाललो लंकेला. रावण आहे म्हणले, पण मला लागली लघुशंका म्हणले, आणि हे आत्मलिंग तू सांभाळ. ते म्हणला गाई वासर लांब गेल्या. म्हणला मग मी खाली ठेवील बरं का. हो, देव वरून बघायलेत, मी खाली ठेवील. आणि लवकर आवरलं ना की मग म्हणला राहू द्या, तुमच्याच हातात देऊन टाकतो. आता रावण लघुशंकाला बसला, त्याच्या टायमाला बोलू नये म्हणले. आणि हे आता लागलीच बसला की आवाज चालू केला. गणपती बाप्पा होते ना, हे कामा करतात पाठविले होते नाही का. मग महाराज चला लवकर, रावणाला आवाज दिले, चला माझे गाई वासर लांब गेले का, चला लवकर. तीनदा आवाज देईल म्हणला होता, बोलीच केली होती. ते लघुशंकाला थांबा थांबा असा हात करा, थांबा थांबा कवर थांबा, आता मी देतो म्हणला ठेवून इथं. मग त्या ठिकाणी आत्मलिंग खाली ठेवून दिलं आणि सगळ्या देवानं गणपती बाप्पाच्या अंगावर पुष्पांचा वर्षाव केला आणि गणपती बाप्पाचं भजन करू लागले. पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना,
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना.
गजानना हो गजानना,
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना,
पार्वतीच्या नंदना
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना,
गजानना हो गजानना हो गजानना हो गजवदना,
गजानना गजानना हो गजानना हो गजानना हो गजवदना.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना.
गजानना हो गजानना हो गजानना हो गजवदना. पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना.
गजानना हो गजानना हो गजानना गजवदना.
पार्वतीच्या नंदना मोरया.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना.
पाय घुंगरू हाती विना मंगलमूर्ती गजानना.
पाय घुंगरो हाते विणा मंगलमूर्ती गजानना.
मंगलमूर्ती गजानना.
मंगलमूर्ती गजानना.
मंगलमूर्ती गजानना.
मंगलमूर्ती गजानना.
पाय घुंगरू हाती बिना मंगलमूर्ती गजानना.
पाय घुंगरो हाते विणा मंगलमूर्ती गजानना.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
भगवान गणपती बाप्पानं काम केलं नाही का देवानं. 3 वाजले ना आपले नाही का. मग त्यावेळेला आनंद झाला. पुढं रावण आला ना, आता हातपाय धुतले गंगाचे, गंगेला ठेवलं ना तिथं गोकर्ण महाबळेश्वर ठिकाणी ते झालं. मग गंगेला स्नान त्या ठिकाणी केलं आणि म्हणलं आता ते कुठे गेलं गणपती पाहू द्या. असे तर राहत ते निघून गेलं, काम झालं की संपलं नाही का. मग त्यावेळेला महादेव तिथं स्थापन झाले. मग त्याला उचलायला पाहू लागली कोण, रावण. रावणामध्ये ताकद भरपूर होती नाही का. पहिले लोक का सामान्य होते का काय? हो, 14 हात होते पहिले लोक का. पुन्हा निम्मे निम्मे केले भगवंतानं, जसे जसे युग बदलले तसे. मग आहारही मोठा होता पहिल्या लोकांचा. आता होते कलियुगातले 2-4 पिढ्याच्या खाली लोक चांगले होते, आहार चांगले होते, 50-50 लाडू खात होते एका टायमाला. आता जमतील का हो इतके? आता 2-2 3-3 झाले की नको नको म्हणते. शुगर आहे, शुगर, साखर कमी टाका, जास्त टाकू नका, हो फिकच करा नाही का. असं झालं सगळं आता. पहिले अशीच ताकद होती की आमच्या गावात एका माणसाला पकडलं होतं, म्हणजे चोरानं, 7-8 जण होते आणि ते पितराचं जेवायला गेले होते. आणि त्यावेळेला दक्षिणा किती होती पितराची जेवायला? पितराला दक्षिणा द्यावं लागती, हो काहीतरी द्यावं लागती. मग ते 4 आणे दक्षिणा होती. ते म्हणले अर्ध्या वाटात अडवलं आणि म्हणले काढा पैसे. ते म्हणले पैसे देतो बाबा, माझ्याकडे 4 आणे आहेत. किंमत होती ना, एक आण्याचा बाजार होत होता पहिल्यांदा, पिशवीभर. जे जे जुने लोक आहेत त्यांना कळत आहे का, नव्या माणसाला आता 500 रुपये पुरवणं ती वेगळी गोष्ट आहे. आता पुरायलेत का बाजाराला जायचं म्हणल्या नाही का. मग ते म्हणले आपल्याकडे 4 आणे आहेत ते घ्या, पण म्हणले त्या कोपऱ्यातला दगड आणा एक, चिपलंग आणली आणि अशी फेकली त्या पिंपळाच्या झाडामध्ये जाऊन बसली. म्हणजे ही चिपलंग काढायची आणि आपली 4 आणे घ्यायची, अशी ताकद होती पहिले, दांडगे लोक होते. मग आता तुम्ही साधा विचार करा की कलियुगातले एवढे दांडगे होते तर मग रावण का कमी ताकदीवान होता का? का ताकदीवान होता. आणि सगळं ब्रह्मांड हलू लागलं, उचलू लागला. म्हणला ह्याला उचलूनच न्यायचं, आपल्या घरी आईला पूजा करायची. आता हे उचलं तर का महादेवाचं आत्मलिंग कशाचं उचलं ते? उचलत नाही. मग आकाशवाणी झाली एकदम, रावणा आता उचलायचा प्रयत्न करू नको, आता हे काही उचलणार नाही, आता तू याची इथंच प्राणप्रतिष्ठा करून आईला इथंच बोलव आणि याची स्थापना याच ठिकाणीच कर. मग पंचामृताचं स्नान घातलं देवाला, तिथं स्थापना केली महादेवाची, गोकर्ण महाबळेश्वर. बिल्व पत्र अर्पण केलं, पंचामृताचं स्नान घातलं, पुन्हा चांगलं पाणी घातलं, अभिषेक त्या ठिकाणी महादेवाला केला. ओम नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपते च नमो नीलग्रीवाय च शितिकंठाय च कपर्दिने च विक्तुकेशाय च सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरीशाय च शिपिष्टाय च मेरुष्टमाय च शुधिमते च नमो रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वृषे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः शिवे च जिराय च नमः शीघ्रियाय च शिभियाय च नमो उर्मे शून्य ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च मध्यमाय च पगलभाय च जगन्याय च बुद्धिनाय नमः स्वभियाय च प्रसर्याय च नमो याम्याय च क्षम्याय च नमो उर्वराय च खाल्याय च नमः श्लोकाय च फन्याय च आशुषेणाय च शुरताय च वभिन्द्यते च बिलिबिने च कवचिते नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हरण्याय च नमो दृष्णाय च प्रहिताय च नमो नोहिताय च तीक्ष्णे च चायुधन सुधनवने च सुत्याय च पठ्याय च काट्याय च वरिष्ठाय च मेघ्याय च हृदयाय च लोप्याय च लप्याय च पर्ण्याय च प्रतनाय च उत्तरण्याय च रातयाय च लाद्याय च शशकाय च फेन्याय च कत्याय च प्रभ्याय च हिरण्याय च प्रपथ्याय च नमः किगुं शीलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्ते च गोष्ठाय च करह्याय च नमस्तामराय च चरुणाय शंगाय च पशुपते च उग्राय च भीमाय च नमो अग्रेवदाय च. 1.5 घंटा लागतोय बरं का, एवढंच म्हणतो. किती घंटा? 1.5 घंटा <laughs> तेव्हा ते पूर्ण होते. भवे भवे नाते भवे भव स्वमां भवद् भवाय नमो नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलाय सर्वभूत मनोन्मनाय नमो नमः घोरेभ्योस्तघोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तात्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. पार्वती परमेश्वर भगवान की. भगवंताचा अभिषेक त्या ठिकाणी केला आणि धूपदीप झाला, पंचखाद्याचा नैवेद्य दाखविला आणि महादेवाला नाव दिलं की त्या ठिकाणी गोकर्ण महाबळेश्वर. पार्वती परमेश्वर भगवान की. याप्रमाणे श्रीमद भागवते महापुराणे चतुर्थ स्कंदाध्याय गुणः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.